फक्त तुमचं मन आहे, बाकी कोणीच नाहीये. मनाला सांग, मनाला सांगा तुला पाहिजे ते खाऊ घालील, पण 10 ते 15 दिवस मला अजिबात हात नाही लावायचा. ही मनाची तयारी करा. म्हणून या गोष्टीला आपल्याला फॉलो करायचंय. सगळ्यात महत्वाचं काय, आजची परिस्थिती आहे याचं कारणच ते ह्या सगळ्या रोगांना दूर करायचं असेल तर कुठल्याही सिस्टीम ज्या आहे त्या टेम्पररी काम करतात, पण रसाहार ही साधना आहे, ही तुमच्या संपूर्ण प्रॉब्लेमला दूर करत. जे रोग येतात ते काय येतात आणि ते काय आहे, तर सगळ्यात महत्वाचं, रोग म्हणजे फार मोठी गोष्ट नका समजू. आज मला अस्वस्थ वाटते, मला बॅड फील होते, मला कसं तरी होते, समजून घ्या निगेटिव्हिटी आली, प्रॉब्लेम चालू झालाय, आजाराने तुमच्या आतमध्ये एंट्री केली आहे. याचा अर्थ काय, आज मला स्वस्थ वाटत नाही, मी अस्वस्थ आहे म्हणजे रोग आहे, त्याचं कारणच ते. मग गीतेमध्ये पण समजावलंय रोगाचं कारण काय, युक्ताहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्ता स्वप्नावबोधस्य योग भवती दुःखा. आपला आहार आणि आपला विहार करा बरं स्वतःची विचार कसा आहे आमचा. एक तर खूपच झोपा काढू, नाही तर अति जागरण करू, एक तर खूपच खाणार, नाही तर मग अति उपाशी राहणार. गीतेमध्ये या गोष्टीला मान्यता नाही, हे रोगाचं कारण. मोबाईलला हात लावला का 1 तास 2 तास मध्ये कधी गेले कळत नाही. आज.